Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी येथील सर्व सरकारी स्वस्त धान्य दुकानदारांनी शेंदुर्णी येथील सर्व गावातील कार्ड धारकांची धान्याच्या मशीनवरती मे महिन्यात अंगठे घेऊन त्यांना धान्याची पावती व धान्य देऊ नये असे जामनेर पुरवठा निरीक्षक सुर्वे साहेब यांनी सांगितले, असे दुकानदारांचे म्हणणे आहे. त्याचप्रमाणे शेंदुर्णी येथील सर्व स्वस्त धान्य दुकानदारांनी नागरिकांची फक्त अंगठे घेऊन त्यांना साध्या कागदावर लिहून दिले की धान्य बाकी आहे. मशीनमधून निघणारी अधिकृत शासकीय पावती व धान्य न देता त्यांना वापस केले जाते. त्यानंतर पुरवठा निरीक्षक साहेब व आडेसाहेब यांनी व दुकानदारांनी संगनमताने मे महिन्यातील धान्य न वाटण्यास दुकानदारांच्या सांगण्यावरून दिसत आहे, ज्यामुळे नागरिकांमध्ये मोठा आक्रोश दिसत आहे. नागरिकांचे म्हणणे असे आहे की आम्हाला यांनी पाच जून नंतर तर कोणी म्हणत दहा जून नंतर आम्हाला धान्य मिळणार आहे, परंतु आम्हाला यामध्ये कोणत्याही प्रकारचा विश्वास वाटत नाही. यामध्ये काही लोकांची दोन दोन महिन्याचे धान्य लोकांनी दिलेले नाही. शेंदुर्णी येथील सर्व स्वस्त धान्य दुकानदारांच्या नावाची तक्रार वारंवार करून सुद्धा यांच्यावर कोणत्याही प्रकारची कडक कारवाई करण्यात येत नाही. त्यामुळे या लोकांच्या पाठीशी कोणाचा आशीर्वाद आहे का, असे नागरिकांचे म्हणणे आहे. परंतु पुरवठा अधिकारी यांच्या आशीर्वादाने हे सर्व प्रकरण वारंवार घडत आहे. तसेच यांच्यावर कारवाई होईल का, असे नागरिकांकडून बोलले जात आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.